गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांना नमस्ते. एक गुड न्यूज आहे पहा, सीटेट संदर्भामध्ये सीटेटची एक्झामिनेशन पहा डिक्लेअर करण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपण सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी पहा पाहूया. सीटेट पण परीक्षा या ठिकाणी होणार आहे पहा. आवाज वगैरे पहा व्यवस्थित येत असेल तर से व्हिडिओ सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, सर्वांची आवडती एक्झाम आहे पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण बरेच जण या ठिकाणी टी ई टी अवघड आहे असं पहा म्हणतात, तर पहा तुमच्यासाठी आता सीटेट परीक्षा सुद्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे. परीक्षा नेमकी कधी होईल त्या संदर्भातील सगळ्या आपण डिटेल्स या ठिकाणी पहा पाहूया. आवाज वगैरे पहा व्यवस्थित येत असेल त्या ठिकाणी फक्त मला कमेंट करा आणि व्हिडिओ पहा शेअर करा. आवाज वगैरे व्यवस्थित बघा. ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला मी सर्व गोष्टी पहा डिटेलमध्ये पहा सांगतो. ओके, चला आता या ठिकाणी आपण टी ई टीचे ॲप्लिकेशन सुद्धा बऱ्याच जणांनी पहा केलेले नसतील. आता तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला मग टी ई टी द्यायची का सीटेट द्यायची, कारण परीक्षा ही फक्त एक वीस दिवसाच्या गॅपनेच या ठिकाणी परीक्षा होती. आपली जी टी ई टी परीक्षा आहे ही दहा नोव्हेंबरला होणार आहे आणि पहा सीटेट परीक्षा ही एक डिसेंबरला पा घेतली जाणार आहे. पहा एक डिसेंबरला ही पा परीक्षा होईल. ऑफलाईन पद्धतीनेच परीक्षा होणार आहे, जशी पहा दरवर्षी परीक्षा होती त्याच पद्धतीने होईल. या ठिकाणी हे पण नोटिफिकेशन आहे, तुम्ही नोटिफिकेशन सुद्धा बघितलेलं असेल. पहा तेरा तारखेला म्हणजे हे कालचं नोटिफिकेशन आज पहा पब्लिश करण्यात आलेलं आहे. पहा एक डिसेंबर रोजी परीक्षा रविवारी पहा घेतली जाणार आहे. पेपर एक आणि पहा पेपर दोन दोन्ही पेपर या ठिकाणी या ठिकाणी घेतले जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी एक सगळ्यात महत्त्वाचं पहा सांगितलेलं आहे. काय सांगितले बघा की एक बारा चोवीस रोजी पेपर एक आणि दोन या ठिकाणी विसावी ही परीक्षा असणार आहे. एकशे छत्तीस शहरामध्ये ही परीक्षा होईल. यदि कुछ शहरों में अभ्यर्थियों की संख्या अधिक होती है तो परीक्षा तीस नवंबर दो हजार चौबीस को भी आयोजित की जा सकती है. या ठिकाणी एक शक्यता आहे, जर एखाद्या शहरामध्ये बघा, एखाद्या शहरामध्ये जर समजा आपण म्हणूया की जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज केले, जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज केले, ॲप्लिकेशन केले, तर पहा परीक्षा ही तीस नोव्हेंबरलाच या ठिकाणी पहा होऊ शकते, परंतु शक्यता कमी आहे. एक डिसेंबरला ही पहा परीक्षा घेतली जाईल. जर झालं तर पहा तीस नोव्हेंबर म्हणजे फक्त एका दिवसाने आधी या ठिकाणी होऊ शकते. आता यामध्ये ॲप्लिकेशन तुम्हाला आजपासून सुरुवात झाली आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी. सोळा तारखेपर्यंत एका महिन्याची मुदत आहे. सोळा तारखेपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करता येतील रात्री बारा वाजेपर्यंत.
तर तुम्ही ॲप्लिकेशन पा करू शकता. ज्यांनी पाठीमागे पा परीक्षा दिलेली आहे आणि ज्यांना टी ई टी थोडीशी हार्ड वाटत असेल तर त्यांनी सीटेट परीक्षा द्या. तुम्हाला सीटेट परीक्षा दिली तर पा टी ई टी परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. लक्षात ठेवा, सीटेट परीक्षा दिली तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये पा इलिजिबल आहे. जे माध्यम आहे ते सर्वांना माहिती आहे, पा हिंदी माध्यम आहे. त्या ठिकाणी हे न्यूज आपले सॉरी बुलेटिन आहे किंवा आपण याला काय म्हणूया प्रॉस्पेक्ट आहे. या ठिकाणी यामध्ये सगळ्या गोष्टी पा सांगितलेल्या आहेत. या ठिकाणी जो काय पेपर एक आणि पेपर दोन आहे याबद्दल या ठिकाणी पा सांगितलेलं आहे की एक डिसेंबरला परीक्षा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे माध्यम पेपर दुसरा असणार आहे तो पा सकाळी मॉर्निंग शिफ्टमध्ये नेहमीप्रमाणे असणार आहे साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत. पेपर पहिला इव्हिनिंगला अडीच ते पाच वाजेपर्यंत हा पेपर असणार आहे. त्यानंतर आपण बघूया की फी वगैरे किती आहे. तर पहा फी वगैरे जेवढी होती गेल्या वर्षी तेवढीच या ठिकाणी फी आहे. पेपर तुम्हाला पहिला किंवा पेपर दुसरा द्यायचा असेल, जनरल ओबीसी एनसीएल असतील तर एक हजार रुपये फी आहे. दोन्ही पेपर द्यायचे असतील तर बाराशे रुपये फी आहे. एस सी एस टी आणि अपंग विद्यार्थ्यांसाठी एका पेपरसाठी कोणताही एक पेपर द्यायचा असेल तर पहा पाचशे रुपये फी आहे. तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असतील तर फक्त सहाशे रुपये फी आहे. तर अशा पद्धतीने पहा सीटेट परीक्षाची फीचं स्ट्रक्चर असणार आहे. आता यासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे आणि जे काही तुमचे क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे तो सेम आहे. आता कोण कोण या ठिकाणी पहा क्वालिफाईड होणार आहे तर या ठिकाणी बघा थोडक्यात आपण बघूया की समजा तुमचं डी एड चालू असेल आणि या ठिकाणी तुम्ही फर्स्ट इयरला ॲडमिशन पा घेतलं असेल, पा फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं असेल तरीही हे विद्यार्थी सीटेट परीक्षा देऊ शकतात. तुमचं पा बी एड चालू असेल, तुमचं फर्स्ट इयरला तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल, तुमची पहिली सेमिस्टर झालेली असो नसो तरी तुम्ही तुम्हाला या ठिकाणी पा बी एडच्या बेसवरती फक्त ॲडमिशन घेतलं असेल तरीही तुम्हाला पा सीटेट परीक्षा देता येते. पेपर पहिला, पेपर दुसरा दोन्ही पेपर या ठिकाणी पा देता येतात. जे माध्यम असतं पा परीक्षेचं तर ते तुम्हाला माहिती आहे पा सर्वांना, हिंदी आणि पा इंग्रजी तर हे माध्यम असतं. आणि आपल्याला जी भाषा आहे म्हणजे भाषा पहिली आणि पा भाषा दुसरी या ठिकाणी आपण पा मराठी ही भाषा घेऊ शकतो. बाकीचे तुमचं सी डी पी म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट पेडागॉजी असेल, परिसर अभ्यास असेल, त्याच्यानंतर पा गणित असेल, समाजशास्त्र असेल, तर हे सर्व प्रश्न हिंदी आणि पा इंग्रजीमध्ये विचारले जातात. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर शहरं बघायचे असतील की कोणकोणत्या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे तर बघा या ठिकाणी परत प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे की पा इन केस जर या ठिकाणी जास्त विद्यार्थी झाले तर दहा तीस तारखेला सुद्धा या ठिकाणी पा परीक्षा घेतली जाऊ शकते. यामध्ये पण सर्व गोष्टी पा तुम्हाला एलिजिबिलिटी नेमकी काय असेल त्या ठिकाणी पा सांगितलेलं आहे. हे सगळं या ठिकाणी पहा तुम्हाला मेन्शन केलेलं आहे. फक्त जे काय तुम्हाला मेन्शन केलेलं आहे थोडक्यात किंवा जी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्याप्रमाणे तुम्हाला काय करावं लागेल, परीक्षा द्यावी लागेल. त्याच्यामुळं तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समजा तुमचं डी एड तुम्ही फर्स्ट इयरला असाल तरीही चालेल, परंतु तुमचं जर ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल आणि तुम्हाला पेपर दुसरा द्यायचा असेल तुम्ही देऊ शकता. आणि तुमचं डी एड चालू असेल फक्त बारावी असेल तर मात्र तुम्हाला फक्त पेपर पहिलाच देता येणार आहे. ठीक आहे.
अभ्यासक्रम काय असणार आहे या ठिकाणी ही पेपर एकचा आहे बघा, child development and pedagogy same आहे पहा, काही याच्यामध्ये बदल नाही. या ठिकाणी पेडागॉजी तीस प्रश्नाचे, मॅथमॅटिक्सचे तीस प्रश्न असतील, you know E V एसचे तीस प्रश्न असतील, लँग्वेज एक तुम्ही कोणती घेणार त्याचे तीस प्रश्न असतील आणि लँग्वेज दोनच्या ठिकाणी तीस प्रश्न असतील. एकशे पन्नास प्रश्न एकशे पन्नास मार्कासाठी एकशे पन्नास मिनिटं पहा वेळ तुमचा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर ज्या काही लँग्वेज पहा दिलेल्या आहेत यापैकी कोणत्याही दोन लँग्वेज तुम्ही पहा ठेवू शकता, कोणत्याही दोन लँग्वेज. या ठिकाणी एखाद्याला वाटलं मला इंग्लिश ठेवायची, हिंदी ठेवायची, बंगाली ठेवायची, कोणती लँग्वेज आपण या ठिकाणी दोन लँग्वेज ठेवायच्या असतात, फक्त सेम लँग्वेज पहा तुम्हाला घेता येत नाही. ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचे याचे आपले व्हिडिओ सुद्धा आहेत जुने, नवीनही व्हिडिओ मी बनवेल, त्याप्रमाणे तुम्ही ॲप्लिकेशन करून घ्या, भाषा निवडा. या ठिकाणी बघा सेकंड पेपरमध्ये तुम्हाला सी डी पीचे तीस प्रश्न असतात, मॅथमॅटिक्स सायन्सचे साठ प्रश्न, जर तुमचा या ठिकाणी सोशल सायन्स विषय असेल त्या ठिकाणी साठ प्रश्न आहेत. त्यानंतर लँग्वेज एक आणि लँग्वेज दोन जी तुम्ही पेपर एकला घेणार, पेपर एकला जी तुम्ही लँग्वेज घेणार त्या सेकंड पेपरला असतात, त्याचे तीस प्रश्न, अशा प्रकारे एकूण एकशे पन्नास प्रश्न या ठिकाणी असतात. बा जे काही अभ्यासक्रम आहे अभ्यासक्रमामध्ये पहा कोणताही बदल झालेला नाही, लक्षात ठेवा. बरेच जण या ठिकाणी तुम्हाला कोणी सांगत की अभ्यासक्रमामध्ये काय बदल वगैरे झालेला आहे का, तर अजिबात बदल नाही. त्यानंतर बघा language of the question paper, तर बायलिंग्वल असतं पहा, हिंदी आणि पहा इंग्लिशमध्ये लँग्वेज असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचं परीक्षेचं मीडियम असणार आहे. आणि ही जी परीक्षा असते ही सगळीकडे पहा चालते. बघा या ठिकाणी पहा स्कूल मॅनेजमेंट कुठे कुठे ॲप्लिकेबल असते पहा, government, local bodies, government aided, unaided may consider giving consider person, म्हणजे या ठिकाणी ज्या ज्या राज्यामध्ये S C, S T, O B C किंवा अपंग विद्या अपंग विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सवलत असेल त्यांना ती या ठिकाणी पहा रिझर्वेशन पहा दिलेलं असेल, असं या ठिकाणी पहा पूर्णपणे माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर ॲप्लिकेबिलिटी पहा कुठे कुठे असते, तर लक्षात ठेवा सीटेट जी तुमची टी ई टी परीक्षा असते ती फक्त आपल्या महाराष्ट्रापुरती पहा मर्यादित असते, लक्षात ठेवा महाराष्ट्रापुरती मर्यादित असते. परंतु सीटेट परीक्षा ही तुम्हाला के व्ही एस मध्ये म्हणजे केंद्रीय विद्यालयामध्ये पात्रता परीक्षा असते. केंद्रीय विद्यालयामध्ये तुम्हाला जागा निघाल्या शिक्षक भरतीच्या, तर त्या ठिकाणी पी आर टी साठी म्हणजे प्राथमिक शिक्षकासाठी टी जी टी म्हणजे पाच सहावी ते आठवीसाठी तुम्हाला सीटेट परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं असतं. त्या ठिकाणी आपली महाराष्ट्राची टी ई टी चालत नाही. एन व्ही एस म्हणजे पण नवोदय विद्यालयामध्ये सेंट्रल टिबेटियन स्कूल्स या ठिकाणी चालते. त्याच्यानंतर या ठिकाणी and schools under administrative control of U Ts of Chandigarh, Dadra Nagar Haveli, Daman, Diu, Andaman Nicobar Island, Lakshadweep आणि एन सी टी दिल्ली या ठिकाणी ही परीक्षा या ठिकाणी चालते. C E T may also apply to unaided private school who may exercise the option of considering C TET. त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे पहा महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ठिकाणी चालते, स्टेट गव्हर्नमेंट चालते, लोकल बॉडीज, एडेड स्कूल चालते, T E T conduct by the state government. However, the state governments can also consider the C TET if it decides not to conduct the T E T. म्हणजे एखाद्या राज्याने ठरवलं की आम्हाला टी ई टी आयोजित नाही करायची तर ते सीटेट सुद्धा कन्सिडर करू शकतात. तर महाराष्ट्रामध्ये टी ई टी सुद्धा या ठिकाणी कन्सिडर केली जाते आणि त्याचबरोबर पहा सीटेट सुद्धा कन्सिडर केली जाते. त्याच संदर्भातील पहा जी आर आहेत. महाराष्ट्रामध्ये टी ई टी आणि सीटेट दोन्ही परीक्षा ठिकाणी चालतात, कोणतीही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जी व्हॅलिडिटी असते सीटेट एकदा तुम्ही पास झाला की ती पण लाईफ टाईम असते, लाईफ टाईम असते, परत परत तुम्हाला सीटेट देण्याची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी फीच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंटर कोणकोणते आहेत त्या ठिकाणी बघून घे, आपण पाहूया एकदा की सेंटर तुम्हाला कोणकोणते दिलेले आहेत. सीटेट पेपर दोनचा फॉर्म भरताना भाषा कुठल्या निवडायच्या, तर बघा भाषा पहिली तुम्ही मराठी निवडू शकता आणि दुसरी भाषा तुम्हाला हिंदी निवडता येईल. तर बघा परीक्षा तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी देता येते, पण महाराष्ट्रामध्ये आपण पाहूया. बघा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अमरावती हे एक सेंटर आहे, औरंगाबाद सेंटर आहे, मुंबई सेंटर आहे, नागपूर सेंटर आहे, नाशिक सेंटर आहे, पुणे आणि सोलापूर. या या ठिकाणी बघा अमरावती, औरंगाबाद, नागपूर, मुंबई, नाशिक, पुणे आणि सोलापूर. तर या ठिकाणी ही ऑफलाईन पद्धतीने परीक्षा होते. सेंटर संपलं किंवा असं काही याच्यामध्ये नसतं, ऑनलाईन नाही परीक्षा, तर परीक्षा ही पा ऑफलाईन आहे. जशी टी ई टी परीक्षा आहे तशीच ऑफलाईन आहे, दरवर्षी जशी होती तसेच या ठिकाणी परीक्षा होणार आहे. ठीक आहे, आणि लक्षात ठेवा बरेच जण इनव्हॅलिड वगैरे असं म्हणतात, इनव्हॅलिड वगैरे परीक्षा कधीही होणार नाही, लक्षात ठेवा. परीक्षा आणि तुम्ही परीक्षा एकदा पास झाला नंतर शासनाचा वेगळा काही निर्णय आले तर तुम्ही एकदा परीक्षा पास झालेला असाल तेच पुढे कन्सिडर केलं जातं. ते शासनाने वेगळा निर्णय घेतला म्हणजे तुमची परीक्षा लगेच जे सर्टिफिकेट काढलेलं आहे ते इनव्हॅलिड होईल असं नसतं. तर ज्यावेळेस सर्टिफिकेट काही ते त्यांचा निर्णय होईल किंवा जी आर घेतला जातो तिथून पुढे ते लागू होतं, पाठीमागच्यासाठी ते लागू नसतं, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये तरी तसा डिसिजन पा घेतला जाणार नाही. ठीक आहे, यामध्ये पण सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तुम्ही एकदा बघा किंवा आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे किंवा सांगतोय. ठीक आहे, आता यामध्ये बघा सतरा तारखेपासून ऑनलाईन ऍप्लिकेशन आजपासून सुरू झालेलं आहे, पाच सोळा दहा पर्यंत तुम्हाला ऍप्लिकेशन करता येईल. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन करेक्शन करायचं असेल तर म्हणजे काय चूक झाली, भाषा वगैरे तुम्हाला निवडायचं चुकला तुम्ही किंवा काय नावामध्ये काय मिस्टेक झाल्या तर तुम्हाला एकवीस दहा ते पंचवीस दहा पर्यंत ऑनलाईन करेक्शन करता येतं. जेही तुम्हाला करेक्शन करता करायचं असेल ते करेक्शन तुम्हाला करता येतं. ऍडमिट कार्ड हे दोन दिवस आधी येणार आहे. डेट ऑफ एक्झामिनेशन ही एक तारखेला असणार आहे आणि रिझल्ट हा जानेवारी एंड पर्यंत जानेवारी एंड पर्यंत हा रिझल्ट लागेल. म्हणजे समजा जर एक डिसेंबरला पा परीक्षा झाली ना तर पा एक ते दोन जानेवारी पा रिझल्ट लागेल. फक्त ही डेट दिलेली असते पा लांब या ठिकाणी एंड ऑफ जानेवारी पा म्हटलेलं आहे. परंतु जर एक डिसेंबरला परीक्षा झाली तर एक जानेवारीच्या आतमध्ये किंवा आपण म्हणूया एक दहा ते बारा जानेवारीपर्यंत रिझल्ट पा डिक्लेअर केला जातो. तर अशा पद्धतीचं हे वेळापत्रक या ठिकाणी आहे. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असतील आपण या ठिकाणी पहा घेऊया. झारखंड सारखं होऊ शकतं, लक्षात ठेवा झारखंडचा मॅटर वेगळा आहे. पहा झारखंडचा मॅटर काय आहे, तुम्ही वरती मी बघी सांगितलं तुम्हाला की जर स्टेटने ठरवलं की आम्हाला टीईटी घ्यायची नाही, आम्हाला टीईटी घ्यायची नाही, आम्ही फक्त सीटेट या ठिकाणी कन्सिडर करू, तर या ठिकाणी झारखंडमध्ये काय झालेलं आहे तर लक्षात घ्या, झारखंडमध्ये पा मुलांचे ग्रुप झालेले आहेत. झारखंडमध्ये त्यांची एक पा टीईटी आहे आणि पा सीटेट सुद्धा पा कन्सिडर केली जाते. आता तिथल्या मुलांचं काय मत आहे, कारण जर समजा सीटेट परीक्षा पास असेल ना, तुम्ही ऑल ओव्हर इंडिया कुठेही ऍप्लिकेशन करू शकता सीटेट बेसवरती. मग तुम्ही समजा महाराष्ट्रामधील एखादा विद्यार्थी असेल पा, आता तुम्ही परीक्षा जर सीटेट पास झाला तर तुम्ही पा झारखंडमध्ये सुद्धा ऍप्लिकेबल आहात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण ऍप्लिकेबल आहात. आता मग या मुलांचं काय मत आहे पा, झारखंडमधले जे मुलं आहेत प्रॉपर त्यांचं असं मत आहे की सीटेट आपल्या झारखंडसाठी नकोय, म्हणजे झारखंडसाठी नकोय, तर टीईटी परीक्षा त्या ठिकाणी कम्प्लीट करा किंवा या ठिकाणी काय करा कन्सिडर करा, आणि जर टीईटी परीक्षा जे देत असतील त्यांनाच या ठिकाणी झारखंडच्या शिक्षक भरतीमध्ये पाच चान्स द्या. आता या ठिकाणी यांचं असं मत आहे. मग कारण सीटेट परीक्षा कोणीही म्हणजे महाराष्ट्रातला विद्यार्थी जाऊन त्या ठिकाणी शिक्षक भरतीला अप्लाय करू शकतो, परंतु जर झारखंडची टीईटी आपल्याला द्यायची म्हटलं तर आपल्याला ते जमू शकत नाही, तिथे लँग्वेज कदाचित वेगळा असू शकतो, अभ्यासक्रम वेगळा असू शकतो म्हणून. आणि त्याच्यामुळे त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी पण सीटेट पूर्ण राज्यासाठी या ठिकाणी काय करू नका, त्या ठिकाणी कन्सिडर करू नका. तर अशा पद्धतीचा या ठिकाणी हा निर्णय आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा की प्रत्येक राज्यासाठी काही स्वतंत्र पद दिलेलं आहेत. पहा स्वतंत्र काय दिलेलं आहे की तुम्ही तुमची टीईटी पण घेऊ शकता आणि प्लस तुमची सीटेट जर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायची असेल तर अप्लाय करू शकता. आता आजपर्यंतचा इतिहास आहे पहा सीटेटचा की असे काही राज्य आहेत पहा, बघा असे काही तुम्ही अजूनही माहिती घ्या, असे काही राज्य आहेत की त्यांनी सीटेट ही पा लागूच केली नाही, त्यांच्या राज्यासाठी सीटेट ही लागूच केली नाही, तो त्यांचा अधिकार आहे, अधिकार त्यांना दिलेला आहे. काही राज्यांमध्ये त्यांची टीईटी पण असते प्रत्येक राज्याची, समजा पा युपी टीईटी असते पा, युपी टीईटी असते म्हणजे पा उत्तर प्रदेशची टीईटी असते आणि त्याच ठिकाणी पा सीटेट पण असते, पा बिहारची पण पा टीईटी असते आणि प्लस सीटेट सुद्धा त्या ठिकाणी पा कन्सिडर केली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण पा महा टीईटी आहे आणि पा सीटेट सुद्धा पा कन्सिडर केली जाते. आता काही राज्यांचा त्या ठिकाणी निर्णय असू शकतो किंवा सीटेट आम्हाला लागू नाही करायची, तर ते या ठिकाणी त्यांचा निर्णय आहे. आणि एक लक्षात ठेवा, इनव्हॅलिड कधी होऊ शकतं, जर समजा उद्या आपण म्हणूया की महाराष्ट्र सरकारने असा जी आर काढला की समजा महाराष्ट्रामध्ये सीटेट चालणार नाही, ठीक आहे, सीटेट चालणार नाही असा प्रकारचा जर जी आर काढला तर लक्षात ठेवायचा की जी आर ज्या तारखेला लागू होतो, ज्या तारखेला या ठिकाणी जी आर काढला जाईल तर तिथून पाठीमागे जे काही समजा परीक्षा पास झालेले असतील, म्हणजे समजा तुम्ही आता ही परीक्षा पास झाला, आपण म्हणूया की जानेवारीमध्ये किंवा एक डिसेंबरला जी तुम्ही परीक्षा दिलेली आहे ती तुम्ही पास झाला, तर या ठिकाणी तुमची ती कन्सिडरच केली जाणार, कन्सिडरच करावी करावी लागते. जी आर लागू झाल्यानंतर पुढे ज्या काही परीक्षा होतात, पुढे होणार ज्या काही परीक्षा असतात तर त्यासाठी मात्र या ठिकाणी सीटेट कन्सिडर होणार नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये असं त्या ठिकाणी नमूद असेल त्याच वेळेस ती चालणार नाही. कारण लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा असू द्या तर त्याला पूर्वसूचना द्यावी लागते आणि जर समजा असं नसेल तर मग परीक्षा मुलांना देऊन मग ते कधी पण कॅन्सल करायची का, या ठिकाणी हा अन्याय असतो आणि त्याच्यामुळे मग ही परीक्षा कधीही शासनाला मनाला वाटेल तेव्हा ती कॅन्सल करू शकत नाही, रद्द करू शकत नाही आणि जर रद्द केली तरीही पाठीमागच्यांवरती कोणताही इफेक्ट होत नाही. याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की बघा या ठिकाणी पहा बी टी सी हा या ठिकाणी तुम्हाला बी टी सी विरुद्ध पा डी एड हा या ठिकाणी कोर्ट केसचा तुम्हाला मॅटर पा माहिती असेल. आता यामध्ये पा काय झालं होतं की पहिली ते पाचवीसाठी पहिली ते पाचवीसाठी ज्यांचं पा बी एड आहे तर ते सुद्धा कन्सिडर होते, त्यांना पा ब्रिज कोर्स पा करावा लागत होता. आता काय झालं होतं की बऱ्याच ठिकाणी पा के व्ही एस असेल, एन व्ही एस असेल तर इयत्ता पच इयत्ता पहिली ते पाचवीसाठी ज्यांचं पा बी एड आहे ना तर यांचीही पा नियुक्ती केली गेली, कारण त्या एन सी टीच्या पा नियमानुसार. आता काय झालं, ज्यावेळेस पा बी टी सी किंवा बी एड विरुद्ध पा डी एड हा खटला त्या ठिकाणी चालू होता त्यावेळेस या नियुक्त्या दिल्या गेल्या, नियुक्त्या या पूर्ण झाल्या, पहिली ते पाचवी ज्यांचं बी एड आहे त्यांच्या नियुक्त्या झाल्या. परंतु त्याच्यानंतर पा सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की पहिली ते पाचवीसाठी पा बी एड चालणार नाही, पा बी एड चालणार नाही. मग बी एड चालणार नाही म्हणून ज्यांची नियुक्ती झाली होती त्यांना या ठिकाणी सेवेतून कमी नाही केलं, तर त्यांना काय सांगितलं की आता इथून पुढे तुम्ही बी एड वाले पात्र करू नका. म्हणजे इथून पुढे समजा जो काही निकाल होता तुम्हाला असं वाटतं पा दोन हजार तेवीस मध्ये काहीतरी लागला होता पा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये, तर दोन हजार तेवीस पासून पुढे ज्या काही परीक्षा होतील, ज्या काही शिक्षक भरती होतील त्याच्यामध्ये पा बी एड वाले एक ते पाच साठी पा चालणार नाही, ठीक आहे. परंतु आता पाठीमागे जे काही पा जॉईन झाले होते तर त्यांच्यावरती कुठलाही परिणाम नाही झाला. तर यांना सांगितलं की तुम्ही दोन वर्षामध्ये काय करा, यांच्यासाठी एक पा ब्रिज कोर्स ही करा, स्ट्रक्चर करा किंवा डिझाईन करा आणि हा सहा महिन्यांचा ब्रिज कोर्स पा यांच्याकडून पा कंप्लीट करून घ्या. लक्षात ठेवा, असा या ठिकाणी हा इफेक्ट असतो. म्हणजे शासनाला वाटेल, सरकारला वाटेल त्यावेळेस कुठलाही शासन निर्णय काढून ते रद्द करता येत नाही, पाठीमागचं ते कन्सिडर केलं जातं, हे लक्षात ठेवायचं. मग तुम्हाला सीटेट द्यायची का टीईटी द्यायची तर हे या ठिकाणी ठरवा आणि तुम्ही पा टी हा थर्ड टेटमध्ये सीटेट कन्सिडर हो कन्सिडर होणार, कारण अजून काही शासनाने निर्णय नाही घेतला आणि ते तुमच्या मनातल्या फक्त कल्पना आहेत, भ्रामक कल्पना तुमच्या मनामध्ये की अरे असं होईल तसं होईल, असं काहीही होणार नाही. सीटेट ही आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, सध्याही चालू आहे आणि उद्याही चालू असेल, लक्षात ठेवा. आता बघा अजून तुम्हाला एक वेगळं उदाहरण मी देतो. समजा दोन हजार बावीस मध्ये आपली टेट परीक्षा झाली, बघा टेट परीक्षा झाली. आता समजा एक ए विद्यार्थी आहे तो पण डिसेंबर बावीस मध्ये डिसेंबर बावीस मध्ये ज्यांनी सीटेट परीक्षा उत्तीर्ण केली त्यांना चान्स दिला होता. समजा असे जे विद्यार्थी होते त्यांनी सीटेट परीक्षा दिली आणि ते पण नोकरीला पण लागले, कारण त्याचं सिलेक्शन कुठेतरी झालं असेल, बरोबर. आता समजा बी विद्यार्थी आहे, त्यांनी पण काय केलं होतं, जी काय डिसेंबर बावीस ची परीक्षा आहे तर ती पण दिली होती, परंतु हा विद्यार्थी नोकरीला पण लागला नाही.
आता मग या ठिकाणी तुम्ही असं म्हणू शकता का की डिसेंबर बावीस मधला ज्याने सीटेट परीक्षा दिली तो नोकरीला लागला आणि जो काय दुसरा विद्यार्थी होतो तो लागला नाही, त्याला मार्क कमी पडले, मग ज्यावेळेस समजा महाराष्ट्रामध्ये सीटेट पा कन्सिडर केली जाणार नाही असा जी आर निघेल, मग या बी वाल्याला घ्यायचं नाही, असं होऊ शकतं का? तर असं कदापि होणार नाही, कारण याचं जर सिलेक्शन झालेलं असेल, याची निवड झाली असेल तर बी ला पण घ्यावं लागेल, कारण हा बी जो आहे हा ए बरोबरच परीक्षा पास झालेला आहे. असं शासनाला पण कधीही करता येत नाही, कोर्ट सुद्धा असं म्हणू शकत नाही, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळं तुम्ही जर परीक्षा ज्यावेळेस पास असता तिथून पुढे जो काय निर्णय होईल तो तिथून पुढच्या परीक्षांसाठी लागू होतो, मागच्या परीक्षांसाठी तो अजिबात लागू होत नाही. ठीक आहे. अं, आता आता एक लक्षात ठेवा, आपल्याकडे जे काही टेस्ट सिरीज आहेत सीटेट आणि प्लस महा टीईटी, आपण वेगवेगळ्या परीक्षांसाठी वेगवेगळी फी घेत नाही, लक्षात ठेवा. सीटेट प्लस महा सी महा टीईटी टेस्ट सिरीजसाठी म्हणतोय बघ, ठीक आहे. टेस्ट सिरीजसाठी फक्त एकच फी आहे. सीटेट तुम्ही घ्या किंवा महा टीईटी घ्या, दोन्ही परीक्षांसाठीचे वेगवेगळे टेस्ट सिरीज आहेत पहा. प्रिव्हियस इयर तुम्हाला ऑल मिळून जाईल पहा, पी वाय क्यू सगळे मिळून जाईल, सीटेटचं पण पी वाय क्यू मिळून जाईल विथ या ठिकाणी मराठी भाषा तुम्हाला त्याच्यामध्ये पहा पी वाय क्यू मध्ये मिळतील, प्लस या ठिकाणी महा टीईटीच्या पण जे काय पी वाय क्यू आहे ते सर्व तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल, विथ या ठिकाणी पहा हिंदी भाषा सुद्धा त्या टेस्ट सिरीजमध्ये असेल. आणि या ठिकाणी दोन्ही परीक्षांसाठी तुम्हाला तीनशे पंचवीस रुपये आपण फी ठेवलेली आहे, ती सुद्धा फक्त दोन दिवस, ठीक आहे. दोन दिवसानंतर याची फी, कारण दोन्ही परीक्षा आहेत, तुम्ही दोन्ही परीक्षा घेत असाल तर या ठिकाणी त्याची फी वाढेल, त्याच्यामुळे ज्यांना घ्यायची असेल तुम्ही आज ती जॉईन करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, लिंकवरती जा, साइन अप करा आणि तिथून तुम्ही पे करा. सीटेटसाठी सुद्धा आणि महा टीईटी साठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज आहेत. महा महा टीईटीचा सिलेबस वेगळा आहे, त्यानुसार महा टीईटीच्या टेस्ट सिरीज आहेत. सीटेटचा सिलेबस वेगळा आहे, त्यानुसार सीटेटच्या टेस्ट सिरीज त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. प्रॅक्टिस तुम्ही कितीही वेळा करू शकता आणि सीटेटच्या टेस्ट सिरीज खूप आहेत, तशाच महा टीईटी सुद्धा टेस्ट सिरीज तुम्हाला भरपूर मिळून जातील. आणि मराठी भाषा आहे, हिंदी भाषा आहे, इंग्लिश भाषा आहे, कोणतीही भाषा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता आणि त्याची प्रॅक्टिस पण करू शकता. आशिष राठोड सर तुम्हाला मी सांगितलं असं कधीही होणार नाही, कन्सिडर करावंच लागेल. हा टीईटी द्यावी का सीटेट द्यावी? आता लक्षात ठेवा, हा एक महत्वाचा प्रश्न आहे की सीटेट परीक्षा द्यायची की या ठिकाणी टीईटी परीक्षा द्यायची. आता हा एक सगळ्यात महत्त्वाचं कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये पण निर्माण होणार आहे की नेमकं काय करायचं. आता एक लक्षात ठेवायचं की जर तुम्ही पण गेल्या वेळेस सीटेट परीक्षा दिली असेल आणि तुमचं समजा एक किंवा दोन मार्काने पण सीटेट तुमचं हुकलेलं असेल तर लक्षात ठेवा तुम्ही जास्तीत जास्त सीटेटला प्रेफर करा. हा तुम्ही टीईटी पण द्या, परंतु त्याचा अभ्यास करत असताना सीटेटचा पण तुम्ही अभ्यास करा, कारण सीटेट आत्ताच झालेली आहे पण ऑगस्टमध्ये आणि जुलैमध्ये सॉरी जुलैमध्ये परीक्षा झालेली आहे, त्याच्यामुळे त्याचं काय तुमचं एवढं विस्मरण नाही. तुम्हाला फक्त रिव्हिजन करावं लागेल आणि तुम्ही रिव्हिजन केलं की कदाचित तुम्ही सीटेट पण उत्तीर्ण होऊ शकता. पुढे तुम्हाला वीस दिवसांचा कालावधी पण मिळतोय, त्यामुळे वीस दिवसामध्ये तुम्ही आजपासून थोडं थोडं करत गेला टीईटी आणि सीटेटचं तर या ठिकाणी तुमचं बऱ्यापैकी होऊ शकतं. आणि टीईटी साठी सुद्धा जर तुमचा अभ्यास चालू असेल पाठीमागे महिन्यापासून पंधरा दिवसापासून किंवा अजून सुरू करायचा असेल तरी टीईटीचाही तुमचा अभ्यास होऊ शकतो. त्याच्यामुळे या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे किंवा या ठिकाणी माझं एक सजेशन असेल की तुम्ही सीटेट परीक्षा पण द्या आणि टीईटी परीक्षा सुद्धा द्या. ठीक आहे, तुम्हाला जी सोपी वाटेल तुम्ही त्याचा थोडासा अभ्यास करा. दोन्हींना या ठिकाणी वीस दिवसांचा वेळ मिळतोय आणि सीटेट परीक्षा जर तुम्हाला समजली असेल, आतापर्यंत तुमचा अभ्यास झाला असेल तर तुमची वीस दिवसामध्ये चांगल्या प्रकारची तयारी पा होऊ शकते. म्हणजे तुम्हाला असं वाटलं की मला दहा नोव्हेंबरपर्यंत फक्त टीईटीचाच अभ्यास करायचा आहे तरीही करू शकता आणि नंतर पा तुम्ही सीटेटचीही तयारी करू शकता. आता शेवटी ते तुमच्यावरती डिपेंड आहे. आणि एखाद्याला वाटलं की बाबा मला टीईटी काही समजणार नाही किंवा टीईटीचा अभ्यासक्रम फार खूप मोठा आहे तर तुम्ही फक्त आणि फक्त सीटेट द्या, सीटेटवरती पा कॉन्सन्ट्रेशन करा. सीटेट परीक्षा या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के पा पास होईल. ठीक आहे, हा चला, फी किती आहे तर सांगितली मी तुम्हाला. फी जे आहे पा ते एका पेपरसाठी हजार रुपये आहे पा, ओबीसी एन सी एल तुम्ही असाल आणि जर समजा तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमधून येत असाल तर तुम्हाला फक्त सहाशे रुपये फी आहे एका पेपरसाठी आणि दोन्ही पेपरसाठी पा सॉरी एका पेपरसाठी पाचशे आणि दोन्ही पेपरसाठी सहाशे रुपये आहे. आणि इतर कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी आहेत पा जनरल किंवा ओबीसी एका पेपरसाठी हजार रुपये आणि दोन्ही पेपरसाठी बाराशे रुपये एवढी फी आहे पा. हा दोन्ही पेपर तुम्हाला परीक्षा देता येतील पा, दोन्ही परीक्षा चान्स खूप चांगला आहे पा, खूप चांगला चान्स आलेला आहे आणि तुम्ही ही परीक्षा चांगल्या प्रकारे देऊ शकता आणि काही तुम्हाला अडचण येणार नाही. आपले मराठीचे लेक्चर या ठिकाणी होतील, ठीक आहे, मराठीचे होतील आणि टीईटी सुद्धा बालमानसशास्त्राचे वगैरे लेक्चर आपले होतील, बाकीचे विषयांचे सुद्धा होतील. ठीक आहे, टेस्ट सिरीज महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. टेस्ट सिरीज तुम्ही पण जॉईन करू शकता. ठीक आहे, आपण थांबू या ठिकाणी. टेस्ट सिरीज ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा. वेगवेगळी फी देण्याची आवश्यकता नाही. टीईटी आणि सीटेटसाठी एकच फी आहे, दोन्ही परीक्षा एकाच पॅकेजमध्ये येतात. संपूर्ण टीचिंग पॅकेज तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्हाला मग त्याचा फायदा नक्की होईल. पण तीन महिन्याचं पॅकेज घ्या, सहा महिन्याचं घ्या किंवा एका वर्षाचं घ्या, तुम्हाला ते घेऊन चांगल्या प्रकारे पा तयारी करता येईल. जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी पा रजिस्ट्रेशन पा करता येईल. रजिस्ट्रेशन करण्यासाठीचे पा लिंक सुद्धा या ठिकाणी अप्लाय सीटेट डिसेंबर चोवीस पा चालू झालेले आहे, यावरती क्लिक करा, अप्लाय फॉर सीटेट चोवीस करा आणि इथून या ठिकाणी तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन वगैरे आहे तर ते किंवा रजिस्ट्रेशन करून तुम्हाला पुढे पा प्रोसेस करावी लागेल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन पा करू शकता. थांबूया आपण या ठिकाणी. काय अडचणी कोणाच्या काय असतील त्या ठिकाणी विचारा आणि आपण थांबूया पा. कास्ट कॅटेगरी एन टी असेल तर पासिंग कितीला असेल? कास्ट ज्योत्स्ना मॅडम म्हणतायत पा ब्याऐंशी मार्क लागतात तुम्हाला पा, एटी टू. ठीक आहे, एटी टू मार्क्स तुम्हाला लागतात. एटी टू मार्क्समध्ये तुम्ही या ठिकाणी पास होता.
पहा टेस्ट सिरीजसाठी या नंबरवरती पहा मेसेज करा. टेस्ट सिरीजसाठी एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव बारा टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला घ्यायची असेल, जॉईन करायची असेल तर या नंबरवरती कॉल करा किंवा व्हिडिओच्या पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन वेबसाईटची लिंक आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही किंवा ॲप्लिकेशन घेऊनही साईन अप करून टेस्ट सिरीज घेऊ शकता. ए सी बी ए सी बी सीला पासिंग काय आहे तर बघा ए सी बी तुम्हाला ओ बी सीमधूनच पा फॉर्म भरावा लागेल. लिंक पहा दिलेली आहे पहा, ठीक आहे, लिंक दिलेली आहे तरी सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला एकदा लिंक देतो. लिंक दिलेली आहे तुम्हाला, ज्यांना जॉईन करायचे असेल ते जॉईन करू शकतात. S C B C allowed आहे का? ई डब्ल्यू एस नाही. ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी पण तिथं ऑप्शन येत नाही, ठीक आहे, तिथं कुठलाही ऑप्शन येत नाही. बी एडला आताच ऍडमिशन घेतलं आहे तर टी टी ई टी नाही देता येत तुम्हाला, सीटेट देता येईल, टी ई टी नाही तुम्हाला देता येणार पहा, ठीक आहे. सीटेट फक्त तुम्हाला देता येते. तुम्ही जरी आता ऍडमिशन घेतलं असेल, जस्ट तुमचं कॉलेजमध्ये ऍडमिशन कन्फर्म झालं असेल तरी तुम्हाला देता येईल पहा. एक मार्कनी गेलेली आहे तर तुम्ही देऊ शकता पहा. टेस्ट सिरीजची व्हॅलिडिटी पहा तीन महिने असेल, सहा महिने असेल, तुम्ही जेवढ्या महिन्यांचं पॅकेज घ्यायचं असेल तुम्ही त्या महिन्यांचं पहा पॅकेज घेऊ शकता. एक महिन्यापासून एक महिना, तीन महिने, सहा महिने आणि एक वर्ष याप्रमाणे पॅकेज आहे. तुम्हाला जेवढ्या दिवसांची टेस्ट सिरीज घ्यायची असेल त्याची व्हॅलिडिटी पण चूज करायची आणि त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे पहा. एक वर्ष, एक महिना आहे, तीन महिने, सहा महिने आणि एक वर्ष याप्रमाणे पॅकेज तिथं तुम्हाला मिळून जातील. पेपर दोनचा टायमिंग तोच आहे पहा. सुरुवातीला सकाळचा पेपर असतो. मागच्या वेळेस इंग्रजीला सोळा मार्क होते पहा. स्मिता मडे मॅडम बघा, मी तेच सांगतो की इंग्रजी भाषा घेऊन तुम्हाला मार्क कमी पडतात, मग तुम्ही पहिली भाषा मराठी घ्यायची आणि पहा दुसरी भाषा तुम्ही हिंदी घेऊ शकता. पहिली भाषा मराठी घ्या आणि दुसरी भाषा तुम्ही हिंदी घ्या, म्हणजे तुम्हाला मार्क पण मिळतील आणि तुम्ही पास होणार. म्हणजे एक किंवा दोन मार्कांनी तुम्ही जे फेल होता ना तर तसं होणार नाही पहा. बी कॉम वाल्यांसाठी दुसरा पेपर पण देऊन उपयोग नाही पहा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पसंतीक्रम जनरेट होत नाहीत आपल्या पवित्र पोर्टलमध्ये. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. व्हिडिओ पण शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करा. नवनाथ हांडगे सर टीईटी साठी एक हिंदी घेतली, भाषा दोन मराठी घेतली, इंग्लिश भाग येणार नाही का? इंग्लिश सोडवायचाच नाही पा, पेपरमध्ये तुम्हाला इंग्लिश लँग्वेज येते परंतु तो पेपर तुम्हाला सोडवायचा नाही. पेपर एकचा टाइम तोच आहे पा, पेपर एकचा टायमिंग तोच आहे, पेपर दोनचा टायमिंग तोच आहे.
ईडब्ल्यू एस महाराष्ट्रामध्ये पहा ब्याऐंशी मार्काला पास आहे पहा. ठीक आहे, टीईटी का सीटेट भरावं, दोन्ही भरा. विठ्ठल पुटेवार सर दोन्ही भरा. काव्या मॅडम म्हणतात की सीटेटमध्ये मॅथ सायन्स कोणत्या भाषेत येईल? सीटेटमध्ये इंग्लिश आणि पहा हिंदी भाषेमध्ये येतं. ठीक आहे, डेट एक तारीख आहे पहा एक डिसेंबरला. सीटेट पेपर एक आणि दोन पास आहे तरी पण टीईटी द्यावी लागेल का? निशा राजपूत मॅडम अजिबात द्यायची गरज नाही, अजिबात द्यायची गरज नाही. ठीक आहे, ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनल.